लोकसभा निवडणुकीत ठाकरे यांची SANGLI लोकसभा मतदारसंघातील लढाई अवघड बनत चालली आहे. या मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना विजय मिळवणे आता सोपे राहिलेले नाही. महत्त्वाचे म्हणजे आता SANGLI लोकसभा मतदारसंघात हाय व्होल्टेज लढत पाहायला मिळणार आहे. नक्की SANGLIत काय झालं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाविकास आघाडीमध्ये उद्भवलेली बंडखोरी रोखण्यात काँग्रेसच्या नेत्यांना अपयश आले आहे. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील यांनी माघार घेण्यास नकार दिलेला आहे. विशाल पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवून निवडणूक चिन्हही मिळवलेलं आहे. आता SANGLIत तीन पाटलांमध्ये खरी लढत होणार आहे. विशाल पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरतानाच स्पष्ट केले होते की आता माघार घेणार नाही. उलट महाविकास आघाडीनेच निर्णयाचा फेरविचार करावा व काँग्रेसकडूनही त्याबद्दलचा प्रस्ताव Uddhav Thackeray दिला गेला होता, पण त्यावर कोणताही निर्णय झाला नाही अशी माहिती आहे. या सगळ्यात काँग्रेस नेत्यांकडून विशाल पाटील यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न गेल्या काही दिवसांपासून सुरू होते. विशाल पाटील यांनी माघार न घेतल्याने आता काँग्रेसकडून त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. महाविकास आघाडीतील मित्र पक्षाचा उमेदवार चंद्रहार पाटील रिंगणात असल्याने काँग्रेसकडून विशाल पाटील यांची पक्षातून हकालपट्टी केली जाईल. त्यामुळे आता ते अपक्ष उमेदवार म्हणूनच निवडणुकीचा प्रचार करत आहेत. पक्षाच्या भूमिकेच्या विरोधात जाऊन विशाल पाटील यांनी निवडणूक लढवण्याचा बाणा कायम ठेवला आहे. विशाल पाटील हे खूप आधीपासूनच या मतदारसंघात निवडणूक लढवण्यास इच्छुक होते, पण गेल्या वेळी त्यांना काँग्रेसकडून उमेदवारी न देता स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून तिकीट दिलं गेलं होतं. याच मुद्द्यावरून विशाल पाटील यावेळेला आक्रमक दिसत होते. विशाल पाटील हे चांगलं बोलतात, त्याचबरोबर वसंतदादा पाटील यांचे ते नातू आहेत असा राजकीय वारसाही त्यांच्या मागे आहे. मतदारसंघात गेल्या काही वर्षापासून करत असलेल्या कामातून मतदारसंघात त्यांनी लोकांपर्यंत पोहोचण्याचे काम केलेले आहे. भाजपाने या मतदारसंघात संजय काका पाटील यांना उमेदवारी दिली आहे. संजय काका पाटील हे सलग दोन वेळा इथून निवडून आलेले आहेत. दहा वर्षाचा काळ लोटलेला आहे. त्यामुळे भाजपामध्येही त्यांच्या विरोधात सुप्त लहर आहे. दुसरीकडे विशाल पाटील यांच्यावर अन्याय झाल्याची भावना असणारा मोठा वर्ग SANGLIमध्ये आहे. या दोन्ही गोष्टी विशाल पाटील यांच्या पत्त्यावर पडल्यास चंद्रहार पाटलांची म्हणजेच ठाकरेंच्या शिवसेनेला ही निवडणूक जड जाणार असल्याचे दिसत आहे. दुसरं समीकरण म्हणजे विशाल पाटील यांनी वंचित बहुजन आघाडीसह इतर राजकीय बेरीज करण्याचे प्रयत्न चालू केले आहेत. प्रतीक पाटील यांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली आहे. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे मराठा आंदोलनाच्या काळात विशाल पाटील यांनी काम केले आहे. ओबीसी संघटनेनेही विशाल पाटील यांना समर्थन दिलेले आहे.
त्याचबरोबर विशाल पाटील काँग्रेसचे आहेत, त्यामुळे काँग्रेसचा मतदारही त्यांच्या पारड्यात मते टाकू शकतात. त्यामुळे आज तरी विशाल पाटील हे संजय काका पाटील यांना टक्कर देताना दिसतील, तर चंद्रहार पाटील यांच्यासाठी ही लढत अवघडच होऊन बसलेली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये SANGLI लोकसभा मतदारसंघातून संजय काका पाटील यांना पाच लाख आठ हजार नऊशे पंच्याण्णव मते मिळाली होती, तर ती एकूण मतांच्या त्रेचाळीस टक्के मतं होती. विशाल पाटील जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून लढत होते, त्यांना तीन लाख चव्वेचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस मते मिळाली होती, ती एकूण मतदानाच्या एकोणतीस टक्के मते होती. वंचित बहुजन आघाडीकडून लढणाऱ्या गोपीचंद पडळकरांना इथून तीन लाख दोनशे चौतीस मते मिळाली होती. यावेळेला विशाल पाटील, चंद्रहार पाटील आणि संजय काका पाटील अशा तीन पाटलांच्या मध्ये SANGLIमधे मोठी टक्कर होणार आहे. या हाय व्होल्टेज फाईटमध्ये कोण गुलाल उधळेल ते तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. धन्यवाद. जय हिंद.